गीत गावं, असं गीत गावं की तुझं हित व्हावं, असे गोड नाते तुझ्याशी जडावं, तुझ्या संकटाशी हित मी लढावं, तुझ्या भुकेचं कोड उलगडावं, तुझे दुःख सारे गळून पडावं, एकानं हसावं, लाखानं रडावं, असं विश्व आता इथं उरावं. आदरणीय भरत भाऊ, निराधांना आधार, भुकेलेल्यांची भूक, तहानलेल्यांची तहान आणि उपेक्षितांना ही आपल्या दारी मान सन्मान. एवढंच काय, तर कधीही खंड पडू न देता आपल्या वाड वडिलांच्या संस्कारांनी घालून दिलेला जनसेवेचा वसा आणि वारसा निरंतर तेवत ठेवलेला, जनसामान्यांच्या आयुष्याचा प्रकाश देणारा दीपस्तंभ आणि अखंड इंदापूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या सुपिकाची पेरणी आपण भविष्यातही अगदी जोमानं कराल यात आम्हास विश्वास आहे. म्हणूनच इथं सारं नवीन पेरताना वामना परी मी तुझे हात व्हावे, माणसा इथं मी तुझं गीत गावे, असं गीत गावे, हित व्हावे. आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
अँड फिजिक स्पोर्ट्स पुणे, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठत्व संघटना यांच्या सहकार्यानं माननीय श्री भरत शेठजी शहा मित्र परिवार आयोजित भव्य अशा या जिल्हास्तरीय शरीर सौष्ठत्व स्पर्धा 2024 माननीय श्री भरत शेठजी शहा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य अशा या स्पर्धा संपन्न होत आहेत. पाहूयात कोण मानकरी ठरतो इंदापूर श्री 2024. 55 किलो वजन गटाखालील हे स्पर्धक मंचावरती आहेत. उत्कृष्ट देखणं असं नियोजन Federation of Body Building and Physique Sports Pune या संघटनेचे सर्व मान्यवर पदाधिकारी, सन्मान्य दिलीपरावजी धुमाळ sir, Mayurji Meher sir, advocate Balkrishnji Nihalkar sir.